आपण केलेलं मतदान नेमकं कुठे जातंय हेच कळत नाही असं यावेळेला Uddhav Thackeray यांनी उपस-, मुद्दा उपस्थित केलाय. Jayant Patil काय म्हणालेत बघा, दोन ठिकाणी नावं असलेल्यांची यादीतून नावं काढण्याची मागणी त्यांनी केली. घरं अस्तित्वात नाहीत पण तिथे मतदार आहेत, आम्ही तुम्हाला काही दिवसात पुरावे देतो असंही Jayant Patil यांनी म्हटलंय. याद्या दुरुस्त करून फेरमतदान घेण्याची मागणी Jayant पाटलांनी केली. दुबार मतदारांसाठी एखादं सॉफ्टवेअर काढा अशी मागणी त्यांनी केली. या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून हे दुबार मतदार वगळता येतील, जेणेकरून बोगस मतदान टाळता येईल अशी मागणी Jayant Patil यांनी केली. दीड तासापासून ही बैठक सुरूच आहे. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे शिष्टमंडळाकडून निवडणूक आयोगापुढे उपस्थित केले जात आहेत. आयोगाचे प्रमुख आल्यास सविस्तर चर्चा होईल असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. तर व्हीव्हीपॅट शिवाय मतदान घेऊ नका अशी मागणी Raj Thackeray यांनी म्हणली, मागली, मांडली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या प्रमुखांना बोलावण्याची मागणीही Raj Thackeray यांनी आता केली. राज्य निवडणूक आयोगाच्या प्रमुखांना बोलवा तर सविस्तर चर्चा करता येईल असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. व्हीव्हीपॅट शिवाय मतदान घेऊ नका. विरोधी पक्षांची उद्याही निवडणूक आयोगासोबत बैठक होणार आहे. विरोधी पक्ष उद्या सुद्धा निवडणूक आयोगासोबत बैठक घेणार आहेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडे. गिरीश, उद्या सुद्धा विरोधी पक्षांचे नेते इथे बैठकीसाठी येणार आहेत, निवडणूक आयोगासोबत बैठक घेणार असल्याचं कळतंय.
झालेले नाही. त्यामुळे या ठिकाणी सर्वपक्षीय जे शिष्टमंडळ आहे त्या सर्व नेत्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र निवडणूक आयुक्त आणि राज्य निवडणूक आयोगाची बैठक आहे ती बोलवा आणि या बैठकीला विरोधी पक्ष नेत्यापैकी जे प्रमुख काही नेते आहेत ते उद्या पुन्हा एकदा येऊन भेटणार आहेत आणि पुन्हा एकदा ही चर्चा आहे ती पुढे केली जाणार आहे. सध्या वेळ आणि इतर काही गोष्टी आहेत, वेळेबाबतची सध्या चर्चा आहे ती सध्या सुरू आहे. किती वाजेपर्यंत ही बैठक घ्यावी घेतली जावी याबाबतची चर्चा आहे ती आता सुरू आहे या ठिकाणी. त्यामुळे उद्या पुन्हा एकदा आज जी बैठक पार पडली त्या बैठकीत पुरेसं असं समाधान या ठिकाणी झालेले नाहीये. केवळ मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांच्यासोबतची ही बैठक, मात्र Raj Thackeray यांनी शेवटी मुख्य निवडणूक आयुक्त हे त्यांना देखील या बैठकीला बोलवा अशा पद्धतीची मागणी केलेली होती. त्यांच्यासोबत चर्चा करू, एकत्रित चर्चा करू अशी मागणी केली होती.
गिरीश, उद्याच्या बैठकीमध्ये मग मुख्य निवडणूक आयुक्त असतील का?
त्यानुसार आता उद्या उद्याच्या निवडणुकीत मुख्य राज्याचे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत दिनेश वाघमारे ते देखील या बैठकीत उपस्थित असणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम आणि राज्य मुख्य निवडणूक आयुक्त या ठिकाणी दिनेश वाघमारे हे दोघेही उपस्थित असणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या या उपस्थितीत सर्व पक्ष नेते जे आहेत प्रामुख्याने विरोधी पक्षातील जे प्रमुख नेते आहेत त्यांच्यासोबत ही बैठक होणार आहे आणि त्यामुळे त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत यामध्ये दुबार मतदार, मतदार याद्यांमधील घोळ, याशिवाय व्हीव्हीपॅट पुन्हा घेऊन या ही जी मागणी आहे त्या संदर्भात आणि जे मतदार याद्यांमधील जो घोळ आहे त्यावर नेमकं काय करणार आहे अशा अनेक जे मुद्दे आहेत, ईव्हीएम संदर्भातील जे मुद्दे उपस्थित केले आहेत सगळ्या संदर्भात उद्या पुन्हा एकदा राज्य निवडणूक आयुक्त आणि राज्य निवडणूक मुख्य अधिकारी यांच्यासोबत पुन्हा एकदा ही बैठक होणार आहे.
होय
वेळ आता ठरवली जात आहे. Uddhav Thackeray, Raj Thackeray, Sharad Pawar हे सर्वच या ठिकाणी आहेत, त्यामुळे उद्याच्या बैठकीला देखील प्रमुख नेते उपस्थित असणार आहेत. त्यामध्ये नेमकं कोण कोण असणार आहे हे देखील पाहावं लागेल.
गिरीश, उद्याच्या बैठकीमध्ये आज शिष्टमंडळात जे नेते उपस्थित आहेत, शिष्टमंडळातले जे नेते आज बैठकीला आलेत ते सगळे उद्याही उपस्थित असणार आहेत का?
प्रमुख नेते उपस्थित असणार आहेत अशा पद्धतीची माहिती मिळते. त्यामुळे कोणकोणते नेते असणार आहेत त्याबाबत अद्याप तरी स्पष्टता नाहीये. त्यामुळे काही वेळात जेव्हा पत्रकार परिषदेत होईल त्यावेळी एकंदरीत स्पष्टपणे जो सर्वपक्ष नेत्यांचे आहे ते त्यांची भूमिका आहे ते व्यक्त स्पष्ट करतील. त्यामध्ये कोणकोणते नेते प्रमुख नेते उद्याच्या बैठकीला उपस्थित असतील याबाबतची देखील माहिती देतील.
बरोबर. उद्या बैठक किती वाजता होईल, त्याची वेळ आणि कोण कोण नेते उपस्थित असेल हे आपल्याला काही वेळात कळेल.
Uddhav Thackeray, Sharad Pawar.
पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आजच्या बैठकीतले सगळे मुद्दे कळतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.